प्रभाग 5 मधील विकास कामं पूर्ण करण्यासाठी भाजपा उमेदवारांना विजयी करा, सुमनताई खाडे. भाजपा उमेदवारांची पदयात्रा. माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरजेतील सर्व प्रभागांना कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. मात्र प्रभाग 5 मधील विरोधी पक्षातील नगरसेवकांच्या दुर्लक्षामुळे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्यामुळे प्रभागातील सर्व प्रलंबित विकास कामं पूर्ण करण्यासाठी भाजपच्या चारही उमेदवारांना विजयी करावे असं आवाहन सुमनताई खाडे यांनी केलंय. प्रभाग 5 मधील भाजपाचे उमेदवार बिस्मिल्ला शेख, मीनाक्षी गणेश चौगुले, राकेश शिंदे आणि राजकुमार कबाडे यांच्या प्रचारासाठी सुमनताई खाडे, स्वातीताई खाडे, रसिकाताई खाडे यांच्या नेतृत्वाखाली प्रभागातून पदयात्रा काढण्यात आली. प्रभाग 5 मध्ये मागील वेळेस भाजपचे नगरसेवक नसताना सुद्धा आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी जनता केंद्र म्हणून 22 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे या प्रभागामध्ये भाजपसाठी अनुकूल वातावरण दिसत आहे.
मी स्वाती सुशांत खाडे, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा अध्यक्ष, सांगली. आज इथे बघत असता पदयात्रा चालू आहे आणि प्रभाग नंबर 5 मध्ये भाऊंच्या विकास कामातून 22,69,73,000 रुपये ह्या प्रभागासाठी दिलेले आहेत. गेली भाऊ 25 वर्ष झाले इथं आमदार आहेत, त्यामुळे विकास कामांचा तर जोरात चालू आहेत, पण प्रभाग नंबर 5 मध्ये थोडीफार विकास कामं झालेली नाही आहेत असं दिसून येते. पण ह्या वेळेला प्रभाग नंबर 5च्या नागरिकांना आव्हान असेल की जसे बाहेर बाजूच्या वॉर्डमध्ये आपली पॅनल निवडून येत आहेत, तसेच ह्या प्रभागामध्ये सुद्धा भाजपचं पॅनल निवडून येणं महत्त्वाची गरज आहे. कारण आत्ता बघितलं असता उमेदवारांकडून कळतंय की खूप वर्ष झाली आपला हा रस्ता तयार झालेला नाही आहे. तर उमेदवारांचा असा दावा आहे, जर आम्हाला निवडून आणलं तर हा रस्ता आमच्या निवडणुकीनंतर आम्ही नक्की करून देऊ, असं आश्वासन आपले चारही उमेदवार देतात आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आणि महिला मोर्चा अध्यक्षाच्या वतीनं माझं सगळ्या महिलांना आणि लोकांना आव्हान असेल की तुम्ही ह्या पॅनलला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं आणि भाजप पक्षाच्या मागं उभं राहावं. धन्यवाद.
नमस्कार. वार्ड क्रमांक 5 मधील सर्व उमेदवारांना या वार्डातील सगळ्या लोकांनी निवडून द्यावं, भरघोस मतांनी निवडून द्यावं. इथल्या समस्या काय असतील, रस्ता आहे, पाण्याची समस्या असेल, गटाराची समस्या असेल, तर आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते आम्ही ती कामं करून घेऊ. आणि सगळ्या जनतेने एवढंच लक्षात ठेवायचं की सुरेश भाऊ खाडेंची कामं तुम्ही बघितलेलीच आहेत, तर तुम्ही त्यांना सहकार्य करा, भाजपला सहकार्य करा आणि भाजपला सहकार्य करा. 15 तारखेला, येत्या 15 तारखेला भाजप या चिन्हावरील सर्व उमेदवारांना तुम्ही कमळ या चिन्हावरील बटन दाबून सहकार्य करावे ही विनंती करते.